शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी अहिल्यानगर जिल्हा नियोजन समिती अंतर्गत akole तालुक्यात कोट्यवधी रुपयांचे विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी गणोरे ते akole तालुका हद्द मजबूतीकरण करणे या विकास कामासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिला आहे. कुंभेफळ या ठिकाणी मौजे कुंभेफळ ते रामवाडी जोड रस्ता मजबूतीकरण करणे या विकास कामासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिला आहे. खानापूर आगार या ठिकाणी स्मशानभूमी सुशोभीकरण करणे आणि या विकास कामासाठी पाच लाख रुपयांचा निधी दिला आहे. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सर्वात जास्त निधी ढोकरी या गावात दिला असून या गावात विविध सुविधा अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय विस्तारीकरण करणे आणि या कामासाठी दहा लाख रुपये, त्याबरोबरच हनुमान मंदिर देवस्थान भक्त निवास बांधणे या विकास कामासाठी सात लाख रुपयांचा भरीव निधी दिला आहे. उंचखडक खुर्द या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा स्वच्छतागृह बांधकाम करणे या विकास कामासाठी पाच लाख पन्नास हजार रुपयांचा निधी दिला आहे. शेरणखेल या ठिकाणी मौजे शेरणखेल ते मोरदरावाडी मज रस्ता मजबूत करणे या विकास कामासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिला आहे. कोतुळ या ठिकाणी नागरी सुविधा अंतर्गत सावता महाराज चौक सुशोभीकरण करणे या विकास कामासाठी अकरा लाख रुपयांचा निधी दिला आहे. लिंगदेव या ठिकाणी श्री क्षेत्र जगदंबा माता सभामंडपाच्या सुशोभीकरणासाठी पाच लाख रुपयांचा निधी दिला आहे. त्याबरोबर जनसुविधा अंतर्गत स्मशानभूमी घाट विकास कामासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिला आहे. मनोहरपूरच्या मुक्ताई माता मंदिर या ठिकाणी सभामंडप बांधणे या विकास कामासाठी सात लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. तर कळस बुद्रुक या ठिकाणी स्टँड ते शिर्के वस्तीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे या विकास कामासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिला आहे. त्याबरोबर कोल्हारघोटी या रस्त्यावरील कळस बुद्रुक या ठिकाणी कमान उभी करणे या विकास कामासाठी पाच लाख रुपयांचा निधी दिला आहे. टाकाहार या ठिकाणी जगदंबा माता मंदिर श्री क्षेत्र अंबाबाई देवस्थान ट्रस्ट सुशोभीकरण या विकास कामासाठी सात लाख रुपयांचा निधी दिला आहे आणि या सर्व गावांमध्ये खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी उद्घाटनाचे नारळ फोडले आहेत. ही सर्व कामे लवकर सुरू होणार आहेत. खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे akole तालुक्यात लवकरच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार आहेत असं त्यांनी akole times यांच्याशी बोलताना सांगितलं आहे. त्याबरोबरच मांदाडे समितीने जो अहवाल सादर केला त्यास माझा विरोध आहे असं खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी म्हटलं आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेशराव नवले, म्हाळादेवीचे माजी सरपंच प्रदीप हासे, नगरसेवक नवनाथ शेटे, उद्योजक अमोल बोऱ्हाडे, माजी शहर प्रमुख नितीन नायकवाडी, अमोल पवार, विनोद हांडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन दोन हजार नऊ ते चौदा या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहेच. ते सगळं आपल्या तमाम जनतेच्या समोर आहेच, परंतु नव्यानंच या जनतेनं पुन्हा मला आपल्या माणसाला दिल्लीच्या तख्तावर पुन्हा लोकसभेमध्ये पाठवलेलं आहे. आणि म्हणून पहिल्याच वर्षापासून, पहिल्या दिवसापासून ते लोकसभेतलं कामकाज असेल किंवा जनतेचा संपर्क असेल किंवा गावागावामधील विकास कामाच्या संबंधानं आवाज उठवायचा विषय असेल, त्या संबंधानं माझी वाटचाल मी पहिल्या दिवसापासून आज तागायत चालू आहे आणि ती शेवटपर्यंत चालू असणार आहे. मला सांगायला आनंद वाटेल की आज akole तालुक्यामध्ये डी पी डी सीच्या माध्यमातून अनेक कामांचा शुभारंभ आज या ठिकाणी आमच्या तालुक्यातील सर्वच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या समवेत इथे शुभारंभ करण्यात आला आलेला आहे. अनेक रस्त्यांची कामं आहेत, काही शाळा खोल्या किंवा इतर स्मशानभूमी विकासाची कामं आहेत आणि या सर्व कामांचा शुभारंभ केल्यामुळे जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य पाहायला मिळत आहे. आणि अनेक प्रत्येक गावामध्ये अजूनही विकासाच्या कामाच्या संबंधानं काही अडचणी सारख्या समोर येतात आणि प्रमुखतः रस्त्याच्या ज्या काही अडचणी आहेत, गाव तिथे पूर्वी एवढी मागणी येत नव्हती, पण आज गाव तिथे रस्त्याची मागणी येते आहे. आणि मला असं वाटतं ही मागणी म्हणजे मी लोकसभेमध्ये काल परवा हा विषय पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून आला, त्यावेळेला हीच मागणी केली की जनता, मी गावात गेलो की मला प्रथमतः रस्त्याची मागणी करते. आणि म्हणून रस्त्याचा कार्यक्रम हा देशपातळीवर, गाव पातळीवर, जिल्हा तालुका पातळीवर किती आवश्यक आहे दळणवळणाच्या दृष्टीनं, जनतेच्या दृष्टीनं, याचं महत्त्व केंद्र सरकारला दाखवून देण्याचा प्रयत्न मी इथं केलेलाच आहे. आणि म्हणून akole तालुका असेल, हा तर आदिवासी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये निश्चितपणाने अजूनही दळणवळणाच्या ज्या सुविधा आहेत त्या अजून उपलब्ध झाल्या नाहीत. पाटपाण्याचे विषय आहेत, शेतीचे विषय आहेत, आदिवासी माणसाचे विषय आहेत आणि इतरही अजून शेतकऱ्यांच्या कर्जाचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या विविध विषयांकी आणखी अनेक प्रश्न असे आहेत की त्याची तड लावण्याचा प्रयत्न मी लोकसभेच्या अधिवेशनाच्या माध्यमातून तर करतोच आहे आणि शासकीय पातळीवर देखील वेगवेगळ्या बैठकातून मधून हे विषय मी मांडण्याचा माझा प्रयत्न चालू आहे.
अ, साहेब, रस्त्यांचे कामं तर चालूच आहेत, पण तालुक्याला खरं तर बघितलं तर पाण्याची खूप मोठी गरज आहे. सध्या उन्हाळा चालू आहे, भंडारदराच्या वरच्या परिसरात गेलं तर अक्षरशः टँकरने पाणी पोच करावं लागतं. नेमकं काय सांगाल बाबा, पाणी नेमके चालू?
नाही, खरं ही तर मागणी कायमची आहे. आजही रतनगडच्या प्रती गेलं तर प्यायला पाणी म्हणजे दिस म्हणजे धरणा उशाला पाणी आणि धरण उशाला आणि घर करोड कशा घशाला, ही जी म्हण तिथं प्रचलित झाली ती आज गेल्यानंतर ती निश्चितपणानं त्या वास्तवाला अनुरूप अशी स्थिती ते पाहायला मिळते. समोर पाणी दिसतं आणि पण पाणी पिता येत नाही, घेता येत नाही, अशी महिलांची अवस्था आहे. आणि पाण्यासाठी महिलांची भ्रमंती आणि भटकंती आदिवासी पट्ट्यामध्ये बेसुमार भयावह अशी स्थिती आहे. म्हणून अनेक वेळा आम्ही हा मुद्दा मांडलेला आहे की पाणबुड्या त्या धरणामध्ये जर घेतल्या तर लोकांना बुडीत सॉरी बुडीत बंधारे त्या याच्यामध्ये घेतले तर पिण्याच्या पाण्याच्या सोयी सर्व वाड्या वस्त्या किंवा जी पाडे आहेत त्या ठिकाणी होऊ शकेल.
बुडीत बंधारे बुडीत बंधारे.
सरकारने हा कार्यक्रम हाती घ्यावा, अनेक वर्षाची आमची मागणी आहे, आजही ती मागणी आहे. पण इको झोनच्या नावाखाली, वेगवेगळ्या शासकीय निर्णयाच्या नावाखाली या गोष्टी शासन करायला तयार नाही. आणि म्हणून एका बाजूला योजना आहेत, दुसऱ्या बाजूला त्याचं निर्णय कायद्याच्या मुळे अंमलबजावणी करण्यात येत येत नाही, म्हणून त्या योजना त्या आदिवासींना मिळत नाही. आणि दाखवलं जातं एका बाजूला की खूप योजना आणल्या, पैसा खर्च केला झाला, तरतुदी झाल्या, प्रत्यक्ष आदिवासीच्या माणसाच्या पदरामध्ये मात्र काही दिसत नाही आणि काही होत नाही. हे पाण्याचं ज्वलंत उदाहरण आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. इको झोनमुळे आज तिथे जे काही उद्योग येऊ पाहतात ते उद्योग यायला मनाई आहे, बांधकाम करता येत नाही, हॉटेल व्यवसाय करता येत नाही. आणि म्हणून <clears throat> हा इको झोन जिथे म्हणजे अनावश्यक कायद्याची अंमलबजावणी, खरं म्हणजे हा मुद्दा आता लोकसभेमध्ये मी घेणारच आहे. इको झोन हा उठवला पाहिजे, कारण तो काळाची गरज तिथे नाहीच आहे आज लावण्याचा. कारण इको झोनची गरज अशा भागाला आहे जिथे त्याची गरज नाही, आणि अशा पद्धतीने तो इको झोन लावल्यामुळे या भागाला विनाकारण ज तमाम जनतेला याचा परिणाम सोसावा लागतो आहे आणि तो सोसू नये म्हणून हा इको झोनचा कायदा या भागाला लागू करू नये अशी मागणी देखील या निमित्तानं मी करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.